ही जी व्यवस्था आपण बघत आहोत, हे आहे वार्ड नंबर चार मधील. या ठिकाणी आज दिनांक एकतीस जुलै रोजी एका व्यक्तीच्या घरी त्याच्या आईचे मृत्यू झाले, तर हे प्रेत नेण्यासाठी अशा प्रकारे व्यवस्था करण्यात आली होती. हे वार्ड नंबर चार मधील रस्ते आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना मात्र रस्त्याकडे लक्ष नसताना लक्ष न देता हे फक्त सरपंच अपात्र अपात्र झाले आणि आपण कधी अ, कार्यभार घेऊ किंवा आपण कधी प- पदार येऊ या गोष्टीकडे सगळ्या पदाधिकाऱ्यांचं लक्ष आहे. परंतु हे प्रेत नेत्यावेळेस पहा कशी कसरत करायला लागत आहे, हे आपण स्वतः पाहू शकता. जनतेला रस्त्याची सुविधा न देता फक्त पद घेण्याच्याच लालसीमध्ये हे सगळे पदाधिकारी लागलेले आहेत, हे आपण बघू शकता. गावाचा विकास तर झाला नाही, परंतु सदस्यांचा सदस्यांचा विकास मात्र नक्की होत आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.